हा.
निवडणुक कसली आता?
काय की बाबा, मला काय ती माहिती नाही बाबा. मी त्या निवडणुकीचं नाही हो का, मी आहे भाजीपाला एकूण खाते.
कुणाला मतदान करायचं?
हा, कुणाला बी करायचं आपलं.
बर, मग आता केंद्रात कोणा सरकार येईल?
हेच केंद्रात कोणाचं येऊ, पण महाराष्ट्रात तर त्याला येऊन द्यायचं नाही.
हां,
महाराष्ट्रातही नरेंद्र मोदी नको.
कोण आहेत उमेदवार?
हे राणाचे दादाची मालकीन आणि पुन्हा ओमराजे, दोघं तर आहेत आत्ता सध्या.
ओमराजे. बर, आता काय कोण निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
तर निवडून यायला ओमराजेकडेच जास्त मग कल आहे बा.
तुमचा कोणाकडे कल आहे?
आमचा कल तर आरक्षण न दिल्यामुळं ह्यांच्याकडेच आहे कल, जरांगे पाटलाकडे.
हो, पण जरांगे पाटलांनी काय सांगितलं?
जी सांगतील ती, जी जरांगे पाटील सांगतील त्यांच्याकडेच मतदान.
जरांगे पाटील सांगतील त्यालाच मतदान करणार आम्ही.
मग जरांगे पाटलांनी असं नाही सांगितलं की ह्या पक्षाला मतदान करा?
ते आमच्या आम्हाला आतून सांगतील ना ते.
पक्ष नाही, फक्त सांगतील की ह्याला करा त्याला करा.
त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षाचा उमेदवार नाही किंवा आमचा उमेदवार नाही असं
आमच्या पक्षाचा पाठिंबा नाही.
हां,
अथवा ते सांगतील त्यालाच आम्ही मतदान करणार. मग त्यांनी आम्हाला आतून सांगितलं का कानात, तेवढंच आम्ही ऐकणार.
तुमचं काय मत आहे?
जरांगे पाटील सांगतील तीच मग.
नाही, पण ह्या दोघांपैकी कोण निवडून येईल?
निवडून आता येण्याचं काय ओमराजेचं.
ओमराजे.
का, कारण काय?
माणूस चांगला आहे तो.
एक वचनी राहिल्यामुळे, निष्ठावंत राहिल्यामुळे.
हा, फोन केला तरी येतो तो.
मग आता एवढे 40 आमदार गेले की सोडून,
गेले तर ही गेलेत का? ही नाहीत ना गेलेले, राहू दे की.
मग ते एकटेच राहिले ना जिल्ह्यात आता.
होय, निष्ठावंताला पण किंमत असते, निष्ठावंताला किंमत असते.
बरं,
मग लगे लगे कसं काय दिलं ते?
काय सांगाल, कशाची निवडणूक आता?
आता खासदारकीची.
कोण आहेत उमेदवार?
उमेदवार इकडं ओमराजे.
हां, अजून
हां, ओमराजे. दुसरं राष्ट्रवादीचं कोण आहे आपल्या आणि काय ऐकण्यात आलं नाही.
हां, कोण येईल निवडून?
ओमराजे. निवडून येणार ओमराजे. ओमराजे कशामुळं?
का, कशामुळं?
कारण का पक्षाचा तो एकवचनी माणूस आहे पक्षाचा तो.
होय, बरं.
हा, पक्षाचा एकवचनी माणूस. त्यांच्यासारखे दुसऱ्या पक्षासारखे आम बोरीच आहे.
कुठलं गाव तुमचं? बोरे.
हां,
कुठलं गाव?
कागदी गोलेगाव.
बर, कोण, कशाची निवडणूक आता?
लोकसभेची.
कोण आहेत उमेदवार? उमेदवार कोण आहेत?
काय ऐकायला नाही मिळालेलं.
हां, मतदान कोणाला करायचं?
ओमराजे निवडून.
खेडेगावातली माणसं आहेत आम्ही.
मतदान कोणाला करायचं, काय वाटतं मतदान कोण?
जरांगे.
जरांगेला,
जरांगे पाटलांना.
त्यांच्या पक्षाला, त्यांच्या पार्टीच्या माणसाला.
पण मनोजदादा जरांगे पाटलांनी तर सांगितले की आमचा माणूस नाही उमेदवार म्हणून, निवडणुकीत आमचा माणूस नाही म्हणून सांगितलं की त्यांनी.
हां,
तो सांगाल ना कोणाला तरी परत एक वेळेस.
सांगाल ना, सांगाल की, सांगाल ना, त्यालाच करणार.
हो, त्यांचा निर्णय येईपर्यंत तोपर्यंत तुम्ही आता मतदानाचे नाहीत करणार.
हां, करणारच नाहीत आम्ही.
हां
हां, करणार.
दशमी कोण आलो बाजार.
हां, कसली निवडणूक आता? कसली निवडणूक आता?
आता काय माहिती, आता काय आमच्यासारख्याला कळतंय हो, काय कळतंय आमच्यासारख्याला?
माहित नाही कसली निवडणूक आता.
काय का काय त्याचा उपयोगच नाही, ते काय निवडणूक कायचं काय, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काय इंटरेस्ट नाही निवडणुकीत? हो मावशी, आजी, कसली निवडणूक चालू आहे आता?
कसली आम्हाला काय ठेव.
माहित नाही कसली निवडणूक चालू आहे सध्या आता?
लोकसभेची.
लोकसभेची. कोण आहे उमेदवार?
ते ओमराजे एक आणि याची भाजपची एक आहे त्या राष्ट्रवादीच्या ओमराजे येते.
कोण निवडून येईल? कोण निवडून येईल?
मोदीला मतदान लोक करीत नाहीत मोदीमुळं.
पण केंद्रात तर सगळी मोदीची हवा चालू आहे की 400 म्हणून खासदार निवडून येतो.
नाही नाही नाही, ही हवा निघते यावेळेस.
हां,
काय ते मार्केट पूर्ण डाऊन केलं, लोक विकायला लागले.
आपण शेतकऱ्याला पैसे देतात की योजना देते, सौर पंप देते, सौर पंप देते.
काय करायचं त्यातले 5 आणि 4, 4 आणि 2 हजारांनी काय होत नाही. काय करायचं तसल्याला?
बरं, आता कसली निवडणूक चालू आहे?
कशाला माहिती आहे, आम्ही रानात राहतो.
निवडणूक चालू आहे की खासदारकीची?
असं.
काय माहीत नाही. या पुढे. कसली निवडणूक चालू आहे?
हाय हाय.
कसली खासदारकीची?
खासदार की होय.
कोण उभा आहे निवडणुकीला?
हाय हाय.
कोण कोण उभा आहे?
ते हे तर आहे, उस्मानाबादचे आहेत किती.
उस्मानाबादचे आहे.
अजून एक कोण?
कोणाला करायचं मतदान? मोदीला का कुणाला? का काँग्रेसला का मोदीला?
मोदीला करायचं, मोदीला.
मोदीला कशामुळं?
जाऊ द्या.
पण आता अर्चना त्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभा आहेत.
ती युतीमुळं भाजपाचे जी लोक आहेत, आता गेल्या वेळेस ओमराजे बाणाच्या चिन्हावर होते, त्यांना भाजपच्याच लोकांनी काम केलं, सेनेच्या लोकांचा विरोध होता त्यांना, तरी पण त्यांना भाजपच्या लोकांनी निवडून आणलंच की.
हम्म. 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 आता काय परिस्थिती राहील?
आता अर्चनाताईचं सीट लागते ह्यावेळेस, कारण ओमराजेचं काम नाही फक्त फोन उचलणे, कुठं
हम्म. राणादादाचं कुठलं काम तुम्हाला आवडलं?
विमा, पीक विम्याचा,
आणि ओमदादाचं?
त्यांचं कामच नाही ना असं काय ठोक असं.
पण लोकांच्या अडचणी सोडवत आहेत ना?
अडचणीच नाही, ते नुसतं फोन उचललं म्हणजे अडचण झाली नाही ना, असं नाही काय. त्यांचं फोन, लग्न आणि ती ह्याच्यापेक्षा नाही काय
हम्म, हम्म,
काम. अर्चनाताईपेक्षा राणादादाच्या कामामुळं आणि एक तर मोदीच्या नावाखाली चालतं आहे कार्यक्रम. गेल्या वेळेस मी ओमराजे निवडून आले, त्यांनी पहिल्या भाषणात आपण सगळ्या देशाने बघितलेलंच आहे की आम्ही तुमच्यामुळं साहेब तुमच्याकडे बघून आम्हाला निवडून दिलं.
हम्म. हम्म.
आणि त्याच माणसाच्या आज सभेमध्ये जी त्यांच्याविषयी काही केलं मिमिक्री, ही लोकांना पटलं नाही.
हम्म. हम्म.
आता लोकांवर आलेला माणूस आहे गेल्या वेळेस मोदीला आठवती, त्याच्यामुळे आले, काम नाही काही, काम करणाऱ्याला देतात लोक निवडून.
हम्म. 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 मग आता निवडणूक कशी होईल? टफ होईल का एकतर्फी होईल?
नाही, एकतर्फीच होणार वाटतंय तसं, ती तसं नाही, काम नाही त्या माणसाचं.
हम्म. हम्म.
पहिलं बी आमदार झाले त्या टायमाचं बी काम नाही, आता खासदार झाले असं काही भरीव काम त्यांचं काही दिसतच नाही ना.
हम्म. हम्म. निवडणूक आता
आता मला काय माहिती कोणती निवडणूक लागली.
खासदारकीची निवडणूक लागली की.
आले होय.
कोण आहेत उमेदवार? उमेदवार कोण आहेत?
ओमराजे आणि ते जे राणादादाची मंडळी वाटते ना.
अजून दुसरे? हो. कोण निवडून येईल दोन्हीपैकी?
दोघांपैकी तर काय येईन, दोघं कोणीतरी येईनच की.
कोण येईल तुम्हाला काय वाटतंय? लोक मोदीला मतदान करतील का?
हा हा
मोदीला मतदान करतील लोक?
आता काय सांगावं त्याचा, लोक लोक पब्लिक आता कुंकडे पळत आहे, त्याचं काय सांगता येईल.
तुम्हाला काय वाटतं, मोदी सरकार चांगलं आहे का?
मोदी सगळे सारखेच आहेत आता, पब्लिकच्या पुढं काय करू शकत नाहीत. पब्लिक जिकडं उडी मारून तिकडे मारता येईल.
मोदी सरकार चांगलं आहे का?
चांगलंच मारायचं आता काय.
ठीक.